नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. मी आज माझी स्वलिखित माझी सहल ही कविता लिहिली आहे. आज आमची सहल जाणार होती. आज माझी खूप मजा होणार होती. आम्ही गाडीत बसलो खरे, पण गाडी कधी जाईल माहीत नव्हते बरे. मॅडम गॉगल घालून आल्या, गाडी चालू होईल म्हणाल्या. गाडी झाली खरीच चालू, डोळे आमचे पाहू लागले किलू किलू. आत्ता आमची निघाली स्वारी, पहिला स्पॉट सोमेश्वर मंदिरी. सोमेश्वर मंदिरात आलो आम्ही, तेथे कुठलाच गोंधळ नाही. ग्राम जीवन उद्यान पाहिले आम्ही, शाबू खिचडी खाल्ली आम्ही. आम्ही कूच केली स्वामीनारायण मंदिरी, हसत हसत मारल्या उड्या बसच्या पायरीवरी. मॅडम आणि मी एकत्रित काढला फोटो. मंदिराच्या महाद्वारावरती लिहिला होता छानसा मोटो. मंदिर होते खूपच छान, पण तेथील सूचनांचा ठेवायला हवा मान. आता निघालो आमच्या फूड स्पॉटला, पु. ल. देशपांडे उद्यानात जायला. उद्यान होते खूपच छान. एका घसरगुंडीवरून पडून मार लागला, याचे ठेवायला हवे होते भान. मार लागल्यामुळे पडलो चक्कर येऊन. माझे सर्व मित्र आले माझ्या मदतीला धावून. कसे तरी उठलो, चाललो तसेच मी. काहीच नवे नव्हते, पाहिले होते आधीच मी. आता आलो माझ्या आवडत्या ठिकाणी बरोबर. नाव होते कात्रज सर्पोद्यान. जागा होती एकर एकर. दाखवले आम्हास सरीसृप प्राणी. गर्दी होती जास्त नागाच्याच ठिकाणी. खूप फिरलो, खूप हसलो, पण ट्रिप राहिली अर्धवटपणे. आईस्क्रीम खात होतो बसमध्ये एकदम शांतपणे. दुःखी मनाने निघालो शाळेकडे खरे, पण मनात मात्र बरंच काही बघितल्याचं समाधान होते बरे. धन्यवाद.